चला, day 3ची सुरुवात, अनदर डे अनदर राईड. पण ही राईड असणार आहे आपली छत्रपती संभाजीनगरपासून. पहिलं पेट्रोल भरूया, मग आपण बडबड करूया. नशिबाने पेट्रोल बाजूलाच आहे, इंडियन ऑइल. इथे आपण भरतोय XP 95. आजचा आपला दिवस तिसरा आणि जस्ट आता पेट्रोल फिल केलं. आणि आज आपली जी राईड आहे छत्रपती संभाजीनगरपासून ते लोणारपर्यंत. इथून आपल्याला घ्यायचं आहे यू टर्न. आणि छत्रपती संभाजीनगरपासून ते आपलं लोणारपर्यंतचं जे अंतर आहे ते आहे जवळपास 140 किलोमीटर. आणि म्हणजे रिटर्न जर्नी जवळपास 300 किलोमीटरची राईड असणार आहे आपली. आणि हाच तो फेमस छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा.